गौरी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगोला शहरातील बाजारपेठेमध्ये आकर्षक गणेश मूर्ती दाखल झाल्या असून या विविध आकर्षक गणेश मूर्ती खरेदीसाठी भाविक भक्तांची गर्दी आपणास पाहावयास मिळत आहे.
नमस्कार, मी महादेव दिवटे. गेली 22-23 वर्षापासून माझा गणपती मूर्ती विक्रीचा स्टॉल आहे. नेहरू चौक येथे नगरपालिके शेजारी आमचा स्टॉल असून माझ्या व्यवसायाला जवळ 22-23 वर्ष झाली ती. स हा गण हे हा स्टॉलचे गणपती जगप्रसिद्ध पेण, तालुका खोपोली, जिल्हा रायगड या ठिकाणाहून आणि कोल्हापूर आणि सोलापूर या ठिकाणी गणपती मूर्ती विक्रीसाठी आणत आहे. ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून सुरुवातीला मस्त 10 रुपये, 20 रुपयेपासून आम्ही गणेश मूर्ती विक्रीचा व्यवसाय सुरू केला. हा तोच गणपती लहान 300-350 रुपयेपासून सुरुवात आहे आणि जास्तीत जास्त मोठा असा गणपती 9-10 हजार रुपयेपर्यंत असा आम्ही विक्रीस ठेवतो. मंडळासाठी लहान मोठमोठ्या बंगल्यामध्ये असे ते विक्रीस नेतात. सुरुवात रेंज आहे 300-350 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, 1500, 2000, 5-7 हजार रुपयेपर्यंत घरगुती गणपती विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि चालू वर्षी 15 ते 20% दरवाढ झालेली आहे. गणेश मूर्ती वाहतूक खर्च आणि कामगार अडचण आणि कामगारचं पगारवाढ यामुळे मूर्ती विक्रीत 20% वाढ झालेली आहे. बाकीच्या का गणेश भक्तांचा प्रतिसाद खूप चांगला असून हे आमचं 22-23 वर्ष आहे आणि असंच त्यांचं सहकार्य आम्हाला नेहमी लागतं आणि पेणहून आम्ही गणपती विक्रीसाठी आणतो. चांगला प्रतिसाद मिळत आहे ग्राहकाचा. धन्यवाद.
आपल्या जिल्ह्यातील व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी S 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.